भारतीय क्रिकेट निवड समितीच्या अध्यक्षपदी माजी यष्टीरक्षक Msk Prasad यांची वर्णी लागली. निवड समितीचे मावळते अध्यक्ष संदीप पाटील यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या निवड समितीची मुदत संपली होती. त्यामुळे या समितीच्या जागी आज नव्या समितीची घोषणा करण्यात आली. यात Msk Prasad यांची अध्यक्षपदी तर माजी क्रिकेटपटू देवांग गांधी, जतीन परांजपे, सरणदीप सिंग आणि गगन खोडा यांचा समितीत सदस्य म्हणून समावेश करण्यात आला आहे. याशिवाय आशिष कपूर यांना ज्युनियर निवड समितीमध्ये स्थान देण्यात आले आहे. नव्या निवड समितीसाठी गेल्या 2 दिवसांपासून BCCIकडून एकूण 90 जणांच्या मुलाखती घेण्यात आल्या होत्या. या मुलाखतीअंती आज झालेल्या वार्षिक सभेत BCCIचे अध्यक्ष अनुराग ठाकूर यांनी नव्या निवड समितीची घोषणा केली. त्यामुळे यापुढे भारतीय क्रिकेट संघ, 19 वर्षाखालील क्रिकेट संघ आणि महिला क्रिकेट संघातील खेळाडूंच्या निवडीची जबाबदारी ही Msk Prasad यांच्या अध्यक्षतेखालील निवड समितीकडे असणार आहे. दुसरीकडे अजय शिर्के यांची पुन्हा एकदा बिनविरोध निवड झाली आहे BCCIच्या सचिवपदासाठी. BCCIच्या सचिवपदासाठी केवळ अजय शिर्के यांच्याकडूनच अर्ज दाखल करण्यात आला होता, त्यामुळे त्यांची निवड ही निश्चित मानण्यात जात होती. त्यामुळे शेवटी फक्त या निर्णयावरती आज शिक्कामोर्तब करण्यात आलं आणि एकूण आज या बैठकीत झालेल्या निर्णयांची एक यादी सर्वोच्च न्यायालयाने नियुक्त केलेल्या लोढा समितीकडे देखील पाठवण्यात येणार आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा loksatta.com.